तर शुभमुख आजच्या निमित्ताने आलेला आहे आणि आमच्या कुणकर कुंकेश्वर ट्रस्टच्या सगळ्यात मान्यवरांनी आमच्या अध्यक्षांनी आणि सगळ्याच प्रमुखांनी आजची पहिली सोमवारची पूजा माझ्या हस्ते करण्याचा निर्णय घेतला त्यासाठी मी मनापासून त्यांचे आभार मानतो आणि आज पूजा माझ्या हस्ते आणि आईंच्या हस्ते पार पडल्यानंतर आज मोठ्या प्रमाणामध्ये भाविक आमच्या येते आणि आ आमच्या अध्यक्ष ट्रस्ट आणि इकडच्या सरपंच आणि सगळ्याच सहकाऱ्यांनी अतिशय चांगलं नियोजन या बाबतीमध्ये केलेलं आहे मला विश्वास आहे येणाऱ्या भाविकांचा अनुभव अतिशय सुकर होईल असं माझा ठाम विश्वास आहे मुख्यमंत्री तीर्थस्थानामध्ये आता काही दिवसामध्ये सुधारित यादी येते आहे माझं स्वतः मुख्यमंत्री साहेबांचे बोलणंही झालेलं आहे काही दिवसात जेव्हा सुधारित यादी येईल त्याच्यात आमच्या कुणकेश्वर मंदिराचं नाव निश्चित पद्धतीने असेल एवढा शब्द मी तुम्हाला या निमित्ताने आता आगामी काळात विधानसभेच्या निवडणुका कुणकेश्वर देवाने नेहमीच मला या भागाच्या जनतेची आणि मतदारांची सेवा करण्याची आशीर्वाद दिलेला आहे शक्ती दिलेली आहे आणि ह्याच पद्धतीने पुढची पाच वर्षे ही मला जनतेने परत एकदा संधी द्यावी आणि त्यांची सेवा करण्यासाठी जी काही शक्ती लागते जे काही म्हणजे एकंदरीत आशीर्वाद लागतो खूप कुंकेश्वरांनी माझ्या मागेच्या एवढी